तुझं लग्न का झालं नाही, बस हाच शब्द कानावर पडला आणि समोरच्या व्यक्तीचा जीव गेला. घटना काय आहे सविस्तरपणे बघूया. एक व्यक्ती जिला की बारंबार त्याच्या कानावर असं यायचं की तुझं लग्न का झालं नाही, तुझं लग्न का झालं नाही, याच गोष्टीचा त्या व्यक्तीला चीड यायची आणि चीड आल्यामुळं त्यानं होत्याचं नव्हतं केलं. घटना काय आहे सविस्तरपणे आपण बघणार आहोत. आपण बघत आहात प्रसार मीडिया या चॅनल आणि या चॅनलमध्ये अशा नवीन नवीन घटना अपलोड करत असतो. याच नवीन नवीन घटना दररोजच्या जे काही घडतात चालूमोडी या दररोजच्या घटना ऐकण्यासाठी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही आपले व्हिडिओ नेहमी बघता परंतु कोणी अजून सबस्क्राईब केलेलं नाही, कोणी मुद्दाम म्हणून सबस्क्राईब केलेलं नाही, परंतु असं करू नका, सबस्क्राईब करा. चला कहाणीला सुरुवात करूया. ही कहाणी इंडोनेशियामधली. इंडोनेशियामध्ये एक व्यक्ती जी जवळपास पंचेचाळीस वर्षाची आणि त्या व्यक्तीचं नाव आहे पार लिंदुंगान सिरगार. पार लिंदुंगान सिरगार या व्यक्तीचं लग्न झालेलं नाही आहे आणि त्यांच्या शेजारी एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं नाव आहे असगिम इरियंटो आणि यांचं वय आहे साठ वर्ष. एक एकोणतीस जुलैची घटना. एकोणतीस जुलै रोजी पार लिंदुंगान सिरगारनं एक ला लाकडी ओंडका घेतला आणि ते त्यांच्या शेजारच्या घरी गेले. शेजारच्या घरी गेल्याच्या नंतर त्या शेजारच्यांनी परत यांना मस्करीत विचारलं, तुझं लग्न झालं नाही का? यावर पार लिंदुंगन याला खूप राग आला आणि त्या रागामध्ये यांनी जेच ते लाकडाचा ओंडका घेतला आणि तो तो लाकडाचा जो ठोकळा तो त्यांचे शेजारचे असगिम इरियंटो असगिम इरियंटो यां यांना मारायला सुरुवात केली. असगिम इरियंटो हे घराबाहेर गेले, मोकळ्या मैदानात गेले, आरडाओरडा करू लागले, परंतु पार लिंदुंगन हे ऐकायला तयारच नव्हते, कारण यांच्या मनाला हा शब्द खूप लागला होता. यांची ही प्रत्येक वेळची मस्करी होऊन गेली होती आणि यांना हीच मस्करी सहन होऊ शकत नव्हती. असगिम इरियंटो त्यांना मुद्दाम म्हणून वारंवार म्हणायचे, तुझं लग्न झालं नाही का आणि का बरं होत नाही, का बरं झालं नाही. तर याच गोष्टीला चीड त्यांना एक दिवस चीड आली आणि चीड आल्याच्या नंतर पार लिंदुंगन यांनी त्यांना मारायचा प्रयत्न केला. जसे लाकडाचे ते जो लाकडाचे जो दांडा आणि त्यांना मारणं सुरू केलं, ते पळाले. पळाल्याच्या नंतर त्यांच्या डोक्यामध्ये याने मारायला सुरुवात केली.
मारल्याच्या नंतर अजगेम इरियंटो यांची जागीच मृत्यू झाला. जशी ही घटना तेथील पोलिसांना कळाली तर Police घटनास्थळी हजर झाले. एक या हत्येमागचं एक क्षुल्लक कारण आणि त्या क्षुल्लक कारणावरून एवढा मोठा हादसा होऊ शकतो हे बी पोलिसांना कळलं नव्हतं आणि हे अक्षरशः हे कोणालाच कळू शकत नाही. एका शब्दाचा एवढा राग होऊ शकतो, एकता एका शब्दाचा एवढा अनावर होऊ शकतो आणि त्या शब्दामुळं कदाचित एवढा राग येईल की समोरच्या व्यक्तीचा जीवच गमावा असंही होईल, असे वातावरण तेथील लोकांच्या मनात निर्माण झाले. ही जी घटना आहे ही एक्झॅक्ट इंडोनेशियातील साऊथ तापानुली प्रांतात घडली. येथील लोकांमध्ये एक भीतीचे वातावरण निर्माण झालंय. तेथील लोकांचं म्हणणं आलंय की एक एवढा शब्द की जो कदाचित कोणाला जर विचारला आणि तो जर त्या व्यक्तीच्या मनाला जर लागला तर कदाचित अशा काही घटना होऊ शकतात. कारण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीसोबत पहिली ओळख होते त्यावेळेस साहजिकच कोणी विचारतं तुमचं नाव काय, गाव काय, त्यानंतर तुम्ही काय करता, एवढं इथपर्यंत विचारणं साहजिकच असतं आणि ते विचारतात. मग तिथूनच त्यांची ओळख होते, एक मैत्री, एक छोटीशी मैत्री निर्माण व्हायला सुरुवात होते आणि ती मैत्री कधी कधी तेवढाच वेळ तिथे राहते आणि नंतर जे काय नाव गाव वगैरे विचारलं ते एक तर तिथे विसर पडतो, अन्यथा ते विसर न पडता ती एक मैत्री म्हणून समोर चालल्या जातं. परंतु कधी कधी असं होतं की ए त्याच ठिकाणी एखादा जर शब्द तोंडातून गेला आणि त्या शब्दातून समोरच्या व्यक्तीच्या मनावर जर परिणाम झाला तर त्या वे शब्दाचा काय परिणाम होईल हे कधी कोणी सांग सांगू शकत नाही. अस असे तेथील लोक सोशल मीडियावर सध्या ट्रोल करतात, सोशल मीडियावर बोलतात. अक्षरशः पार लिंदुंगन सिरगारनं हे जे केलं हे खरंच हे योग्य आहे का, यावर अनेक कमेंट येत आहेत, यावर अनेक सोशल मीडियावर बोलल्या जात आहेत, सोशल नेटवर्कही आहेत, तर यावर फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटरवर अनेक जण बोलत आहेत की त्यांच्या प्रतिक्रिया तर भरपूर येत आहेत. जवळपास इंस्टाग्राम आणि फेसबुक यावर तर याला जवळपास लाखोच्या वरी व्ह्यू येऊन गेलेत आणि हा व्हिडिओ नुकताच घडलेला आहे. ही जी घटना घडलेली ही नुकतीच घडलेली आहे. एवढा शब्द ज्या शब्दामुळे समोरच्या व्यक्तींवर काय परिणाम होईल, तो मन दुखावल्या जाईल असं आजकाल कोणीही लोक विचार करत नाहीयेत. परंतु कधी कधी असंही होतं की एखादा शब्द त्या व्यक्तीच्या मनावर खूप लागून गेलेला असतो आणि तोच शब्द रिटर्न जर त्याच्या कानावर पडला तर त्याला राग तयार होतो, क्रोध तयार होतो, असं या घटनेतून घडता घडतंय असं काही नेटकरी सांगतात. सध्याच्या स्थितीत तर लग्न होणं तर खूप कठीणच आहे मुलांचं, कारण मुलांना पाहिजे तशा मुली त्यांच्या डिमांडनुसार भेटत नाही, कारण की मुलं शिकलेलेच नाही आहेत आणि शिकेल शिकलेले जरी असेल तरी त्यांना नोकरी नाही, त्यांना एक व्यवसाय नाही, त्यामुळे मुलांचे लग्न होणे खूप कठीण झालेले आहे. आणि तेच नाही तर मुलींना त्यांच्या पद्धतीने जसा त्यांना नवरा हवा आहे त्या पद्धतीने मुलंही भेटत नाहीत. त्यामुळे आत्ताच्या काळामध्ये लग्न म्हटलं तर थोडा दूरचा काळ आणि उलटा काळ म्हणून संबोधल्या जातंय. काही मुलांचे असे वय झालेत की ते खूप जास्त झाले, जवळपास तीसच्या वर पस्तीसच्या दरम्यान. तर या मुलांना हे मुलं आणि मुलं ज्यावेळेस मुलगी बघतात त्यावेळेस त्यांना असेच प्रश्न त्यांच्या कानावर वारंवार आलेले असतात आणि त्यामागं काहीतरी एक कारण असतं की एक तर त्यांचं जर लग्न होईल असेल तर त्यांना एक तर कोणतरी मुलीचा सुगावा देतं, जर त्यांचं लग्न होईल असेल तर तिथे लग्नाचा विशेष स्टॉप होतो आणि ज्यांचं लग्न झालेलं नाही त्यावेळेस असंही सांगितलं जातं एक नवरी बघा, असं काही वेळेस घडतं बोलण्या बोलण्यातून. परंतु इथे राग अनावर झालाय आणि एक मस्करी मस्करीमधूनच पार लिंदुंगनं सिरगारनं त्यांच्या शेजारच्या व्यक्तीची हत्याच केली. या कमे या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं जरूर आम्हाला कमेंटमध्ये कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअरसुद्धा करा. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.